नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. आज प्रजासत्ताक दिन. पालकमंत्री ठाण्याचे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी उपस्थित नागरिकांना संबोधित करताना सत्ता संघर्ष राजकारणापेक्षा देश मोठा आहे असं म्हटलं. आता त्या eknathshinde यांना भारतीय जनता पार्टी बरोबर जो संघर्ष करावा लागत आहे त्याची देखील गरमागरम अशी चर्चा नाही तर आरोप प्रत्यारोप थेट झालेले आहेत. मुख्यमंत्री devendrafadnvis आणि रवींद्र चव्हाण भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष यांच्या मौनी अनुमतीनंतर गणेश नाईक यांनी पुन्हा एकदा eknathshinde तुमचं नामोनिशान संपून टाकेन अशा शब्दात धमकी दिलेली आहे. दुसरीकडे शिवसेनेच्या वतीने गणेश नाईक म्हणजे हे पिसाळलेलं कुत्रं आहे आणि या पिसाळलेल्या कुत्र्याची भारतीय जनता पार्टीने राजकीय नसबंदी केली पाहिजे अशा शब्दामध्ये उत्तर दिलेलं आहे. मुंबईचा महापौर नेमका कोण होणार, कुणाचा होणार, म्हणजे बहुमत मिळून देखील आपल्याला ठरवता येत नाही. 10 दिवस होऊन गेलेले आहेत. eknathshinde यांच्या शिवसेनेने गटस्थापना केलेली नाही, तशी भारतीय जनता पार्टीने 89 जागा मिळून देखील गटस्थापना केलेली नाही आणि दोघांनी निवडणूक ही सोबत लढलेले महायुती म्हणून मुंबईमध्ये तरी देखील संयुक्त गट स्थापन केला जात नाही. याच्यावरूनच नेमकं काय घडणार आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यासंबंधी आपण विश्लेषण करतोय. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, मुंबईचा महापौर कोण होणार याच्यावर बरेचसे वेगवेगळे कयास मांडले जात आहेत. शक्य शक्यतांचा खेळ म्हणजे राजकारण. आणि मग eknathshinde नेहमीप्रमाणे दिल्लीला गेले, amitshah यांना भेटले, त्याचप्रमाणे त्यांचे राहुल शेवाळे, अभिजित साटम भारतीय जनता पार्टीचे यांची दिल्लीमध्ये चर्चा झाली आणि काहीतरी मार्ग निघालेला आहे असं वाटत असतानाच हे पुन्हा आज आरोप प्रत्यारोप अतिशय गलिच्छ शब्दामध्ये म्हणजे कमरेखालचे वार केले जात आहेत. आता त्या ज्योती वाघमारे म्हणून ज्या शिवसेनेच्या प्रवक्त्या आहेत त्यांनी ज्या शब्दामध्ये अण्णा नाईक, गणेश नाईक यांना खडसावलेला आहे की तुम्ही पक्ष, कपडे आणि बायका बदलणारे आहात, कुत्रे आहात, पिसाळलेले आहात, आम्हाला जास्त बोलायला लावू नका आणि कुणाचं नामोनिशान तुम्ही मिटवायला निघालेला आहात वगैरे वगैरे. खूप त्यांनी खरपूस असा समाचार घेतलेला आहे. बाकी संजय शिरसाट, शंभूराज देसाई, अनेक मंत्र्यांनी शिवसेनेच्या गणेश नाईकांवर तोंडसुख घेतलेलं आहे. आणि मग नेहमीप्रमाणे एकनाथ शिंदे यांनी हाताची घडी तोंडावर बोट या संदर्भात ठेवलेला आहे, परंतु त्यांचा जो आतून कार्यक्रम चालू आहे त्याची भीती भारतीय जनता पार्टीला वाटते. आता बघा की मुख्यमंत्री devendrafadnvis यांच्या कानावर मी नवी मुंबईमध्ये जी युती फिसकटली त्यासंबंधी जो निर्णय घ्यायचा होता त्यासंबंधी मी त्यांना सांगितलं की शिवसेनेने, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने 57 जागा मागितलेल्या आहेत, परंतु आपण 20-22 जागांच्या पेक्षा जास्त काही देऊ शकत नाही, काय करावं? त्यावेळेला devendrafadnvis यांनी होकारही दिला नाही आणि नकारही दिलेला नाही असं गणेश नाईक यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे त्यांनी न कळतपणे आपला बोलवता धनी कोण आहे तर devendrafadnvis आहेत असं स्पष्टपणे सांगून टाकलं. मग याची जी कहाणी आहे राजकीय वैराची की एकनाथ शिंदे यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टाने निकाल दिला, धनुष्यबाण गेलं, shivsena गेल्यानंतर त्यांना काय करावं लागणार आहे 10व्या अनुसूचीनुसार पक्षांतर बंदीच्या कायद्याच्या त्या अंतर्गत की त्यांना दुसऱ्या कोणत्या तरी पक्षामध्ये विलीन व्हावं लागणार आहे. मग त्यांना पक्ष कोणता आहे तर भारतीय जनता पार्टी आहे. मग भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर दावा सांगू शकतात आणि ते त्यांना अधिक सोपं जाईल, कारण की त्यांचे जे आश्रय जाते, राजकीय आश्रय जाते amitshah, हे देखील काहीतरी वेगळं घडून आणू शकतात. त्या भीतीपोटी devendrafadnvis eknathshinde यांचा पूर्ण कार्यक्रम कसा करायचा याच्या कामाला लागलेले आहेत अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे आणि नुसतीच चर्चा नाही तर घटना त्या पद्धतीने घडत आहे. आता गणेश नाईक बघा, गणेश नाईक हे सुरुवातीला म्हटले, काय म्हटले होते की एकनाथ शिंदे यांचा टांगा पलटी घोडे फरार करून टाकेल. मग आज पुन्हा एकदा उदय सामंत यांनी किंवा संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला हलक्यात घेऊ नका. जसं एकनाथ शिंदे यांचा तो परवलीचा शब्द आहे, मला हलक्यात घेऊ नका, मी कुणाचाही टांगा पलटी करीन, घोडे फरार करीन, असे ते दिल्लीमध्ये एकदा म्हटलेले होते आणि त्याप्रमाणे त्यांनी सगळे पावलं उचलले. आता महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने ज्या वेळेला महायुती केली जात नाहीये स्वबळाची भाषा केली जाते. कल्याण डोंबिवलीसह उल्हासनगर, नवी mumbai, ठाणे इथे लोटस ऑपरेशन राबवलं जात आहे म्हणून शिवसेनेच्या मंत्र्यांनी devendrafadnvis यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. आता फडणवीसांना जाब विचारायचं म्हणजे फार मोठं धाडस. मग फडणवीसांनी सांगितलं की तुम्ही त्यावेळेला उल्हासनगरमध्ये काय केलेलं वगैरे अनेक उदाहरणं देऊन त्यांना गप्पगार केलं. आपली घटनात्मक जबाबदारी मंत्री म्हणून न पाळता तुम्ही माझ्या केबिनमध्ये केवळ पक्षाचे नेते म्हणून का आलेला आहात, मंत्रिमंडळ बैठकीला तुम्ही उपस्थित का राहिला नाहीत, असा जाब फडणवीसांनी त्यावेळेला त्यांना विचारलं. त्याच्यानंतर काय झालं, मग जी चर्चा सुरू झाली, एकनाथ शिंदे यांना कॉर्नर कट साईज करण्याचा प्रयत्न झाला. मग एकनाथ शिंदे यांनी दिल्ली गाठली की बघा नगर परिषदा नगरपंचायतमध्ये तर धुमशान झालेलं आहे, आता महानगरपालिकेमध्ये पण तसंच चाललेलं आहे आणि इकडे हिवाळी अधिवेशन तापलेलं होतं. मग त्या परिस्थितीमध्ये amitshah यांनी रवींद्र चव्हाण यांना बोलवलं, एकनाथ शिंदे यांच्या बरोबर बसा, आणि मग चव्हाण बसले. तर चव्हाणांनी काय कर्तृत्व गाजवलं महायुती करण्याच्या संबंधी की फक्त mumbai, ठाणे, उल्हासनगर आणि कल्याण डोंबिवली असे निर्णय घेतले. आता कल्याण डोंबिवलीमध्ये काय झालेलं आहे, कशी मात केलेली आहे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी रवींद्र चव्हाण यांच्यावर. मनसेचं इंजिन जोडलं, 5 नगरसेवकांचं गटस्थापना केली, कोकण भवनात गेले. आणि जरी महायुतीमध्ये आपण लढलेला असलो तरी महापौर आमचाच करावा लागेल, कारण आमचं संख्याबळ जास्त आहे. जसं तुम्ही mumbai मध्ये ताणून धरताय तसं आम्ही आता इकडे धरणार आहे. हे सगळं दाखवून दिलं. एकमेकावर मात. अंबरनाथ नगर परिषदेमध्ये काय झालं तेच झालं. जरी तुमचा नगराध्यक्ष असला आणि तुम्ही जरी काँग्रेसचे सगळे पावन करून घेतलेले असले 10-11 नगरसेवक आणि बहुमत तुमचं जर सांगताय तुम्ही, तर मी देखील कमी नाही असं सांगत श्रीकांत शिंदे यांनी 4 नगरसेवक ते फोडले. हे जे चाललेलं आहे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या बरोबर युती करण्याचं केवळ नाटक रचण्यात आलं. आता ठाण्यामध्ये असे ना तसे ते जिंकणारच. ठाणे हा बालेकिल्ला एकनाथ शिंदे यांचा आणि त्याप्रमाणे ते जिंकले देखील तिथं. तर आता तिथं देखील आम्ही सत्तेमध्ये सहभागी व्हायचं की नाही असं ते केळकर वगैरे आहे ते असे सगळे रवींद्र चव्हाण यांचे सगळे शिष्य हे बोलायला लागलेले आहेत. म्हणजे एकूण काय युती केली तिथं फाटलेला आहे. मग हे जे amitshah यांनी जे सांगितलं होतं की जरा सांभाळलं, वो रो रहे, मग कसं त्यांचे अश्रू पुसले नाही, उलट आता अश्रू झालेले आहेत आणि त्या अश्रूंचा आता अंगार झालेला आहे. मग दिल्लीला जसं गाराणं मांडून उपयोग होत नाही, मग आता दरेगावला जाऊन होणार आहे का? ते तर आपण बसू काही दिवस शांत. आता mumbai चा महापौर तुम्हाला बसवायचाच आहे ना भारतीय जनता पार्टीचा, मग बसवा. पण मी काय गटस्थापना करणार नाही, मी कोकण आयुक्तालयामध्ये जाणार नाही.
आणि मग 31 जानेवारीच्या आत ते जर करायला पाहिजे होतं, ते काही केलं गेलेलं नाही आहे. मग भारतीय जनता पार्टीने देखील काय सावध भूमिका घेतलेली आहे की आपणही गटस्थापना करायची नाही, एकनाथ शिंदे यांच्यावर असं दबाव आणायचा आहे. आणि दबाव कोणत्या पद्धतीने आणायचा आहे तर गणेश नाईकांच्या तोंडून आणायचं, म्हणजे नामो निशाणच मिटून टाकू अशा पद्धतीने संदेश दिलेला आहे एकनाथ शिंदे यांना. मग एकनाथ शिंदे यांनी जे काही गेल्या महिना गेले काही दिवस जे काही हॉटेल politics खेळलं, मग आपल्या नगरसेवकांनी त्यांनी दिल्लीला जाण्यापूर्वी घरी जरूर पाठवलं हॉटेलमधून, परंतु त्यांचं आधार कार्ड असेल, निवडणूक विजयी झाल्याचं प्रमाणपत्र असेल, हे स्वतःकडे ठेवलं, जेणेकरून भारतीय जनता पार्टी त्यांच्यावर आता लोटस ऑपरेशन करू नये, त्यांना पळून नेऊ नये. आणि मग त्यांनी पळून जरी नेलं त्यांना गटस्थापना त्यांना करताच येणार नाही, कारण आधार कार्ड वगैरे ते सगळं आपल्याकडे आहे. अशा पद्धतीने ते सगळं सावध भूमिका अतिशय चाणाक्षपणे एकनाथ शिंदे देखील तितक्याच पद्धतशीरपणे भारतीय जनता पार्टीचं नाक दाबून आहे, त्यांनी ठेवलेलं आहे. मग महापौरपद मग देणार नाही, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची जन्मशताब्दी लक्षात घेऊन तेही तुम्ही करणार नाही. स्थायी समितीमध्ये पण आम्हाला फक्त 3च जागा देणार, तुम्ही 8 घेणार, कारण विरोधकांचेही समसमान त्याच्यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर शिक्षण समिती आहे, सुधार समिती आहे, बेस्ट समिती आहे, सगळ्या सगळ्या ज्या समित्यावर तुमचंच प्राबल्य जर असणार आहे तर चर्चा पुढे जाणारच नाही आणि ती चर्चा अडलेली आहे आणि ती अजून किती दिवस अडेल हाही देखील प्रश्न आहे. जर अशा पद्धतीने आज जे काही झालेलं आहे, मग एकनाथ शिंदे यांनी मोठ्या तालेवारपणे एक जबाबदार नेता म्हणून जरी म्हटलेलं असं, सत्ता संघर्ष राजकारणापेक्षा देश मोठा आहे, परंतु आता त्यांना ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या या महाराष्ट्रातल्या सगळ्या सर्वोच्च नेत्यांच्या सत्तेचा पेच ज्यांनी उभा केलेला आहे आणि जे मागणं मान्य करणारच नाही अशा भूमिकेत आहेत, तेव्हा एकनाथ शिंदे यांची गोची झालेली आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नाकात दम आणलेला आहे. या दोन्ही गोष्टी लक्षात घेता मुंबईचा महापौर नेमका कोण होणार याचा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.